हिवाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवत असतो. आज आपण घरच्या साहित्यापासून मस्त असे पौष्टिक लाडू बनवणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने. हे पहा, मस्त असे लाडू तयार झालेले आहेत गव्हाच्या पिठाचे. आता अर्धी वाटी आपल्याला तूप लागेल, पण तूप आपण एकदम नाही वापरणार. दोन चमचे मी तूप टाकून घेतलं आहे. ह्या याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा वापरू शकता, कुठलेही ड्रायफ्रूट्स जर तुम्हाला नाही वापरायचे असतील तर तुम्ही स्किप करा. मी काजू बदाम आणि सुकं खोबरं घेतलं आहे. हे छान फ्राय करून घ्यायचं आहे तुपावरती, म्हणजे याची छान चव येते लाडूमध्ये. हलकं ब्राऊन झाल्यानंतर आता आपण खोबरं काढून घेऊया. खोबरं काढल्यानंतर शेवटी आपल्याला डिंक घालून घ्यायचा आहे. डिंक अवश्य घाला, डिंक स्किप करू नका. आता अर्धी वाटी मी डिंक घेतला आहे. डिंक शेवटी घातला आहे कारण कढई गरम आहे. गॅस मीडियम करा, म्हणजे आतूनपर्यंत छान तळून राहील डिंक. जर गॅस फुल असेल तर वरतून फुलेल आणि आतून चिकट राहील. हे पहा, मस्त असं फुलला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घे घेणार आहोत आणि मी साधारण तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. कुठल्याही आपण वाटीचं प्रमाण घेऊन याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ वापरणार आहोत त्याच वाटीने. आता आपण तूप स्टेप बाय स्टेप वापरणार आहोत. जसं हळूहळू पीठ भाजत जाईल तसं आपल्याला वरतून तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान रवाळ होईल, चिकट नाही होणार. एकदम जर तुम्ही तूप टाकलं तर ते चिकट होऊन जाईल आणि भरपूर वेळ लागेल भाजायला. हे पहा, आता हलका रंग बदलला आहे पिठाचा. एक आठ ते दहा मिनटं लागतात मीडियम गॅसवरती. अगदी बारीक गॅसवरती नाही, पण मीडियम गॅसवरतीच पीठ भाजून घ्या. शक्यतो जाडबुडाची कढई घ्या, म्हणजे छान खमंग भाजेल आणि करपणार पण नाही. हे पहा, पीठ छान फुललं आहे आणि अगदी रव्यासारखं झालं आहे रवाळ, हे पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. हलकं थंड करून घ्या. आता मिक्सरमध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स भाजले होते ते काढून घेऊया. गव्हाच्या पिठामध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, जसं प्रोटीन आहे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे, झिंक आहे, जे मुलांच्या आरोग्यासाठी खूप छान आहे. गव्हाच्या पिठाचेही लाडू छानच बनतात, नक्की ट्राय करून बघा. जसं मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा सकाळी सकाळी नाश्त्यासाठी. आता मी दोन चमचे तूप टाकले आणि दोन वाट्या मी गूळ घेतला आहे. तीन वाट्या पिठासाठी दोन वाट्या गूळ घ्या. ह्याला पाणी नाही टाकायचं, असंच आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे.
हे पहा, या प्रकारे गूळ छान वितळून झालेला आहे. आता हे गूळ आपण पिठामध्ये टाकून घेऊया. आता हे खूप जास्त गरम आहे पीठही आणि गूळही, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागेल. त्याला थोडंसं हलकं गरम झाल्यानंतर आपण लाडू वळून घेणार आहोत. हलकं गरम असताना, अगदी थंड करून नका वळू, म्हणजे कडक होऊन जाईल. जर तुमचं मिश्रण कडक झालं असेल, तुम्हाला लाडू वळवता येत नसतील तर मिक्सरमध्ये छान वाटून घ्या, थोडंसं तूप टाकून, म्हणजे छान परत लाडू करता येतात. या प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाडू महिनाभर टिकतात. Thank you.